पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
त्र्यंबकेश्वर येथे बातमी संकलन करण्यासाठी गेलेल्या नाशिक येथील पत्रकार बांधवांवर भ्याड हल्ला करणाऱ्या आरोपितांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी शिरपूर शहर व तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव यांनी काळी फीत लावून या घटनेचा जाहीर निषेध करत शिरपूर उपविभागीय कार्यालयात नायब तहसीलदार विजय पाटील यांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाने या आरोपितांना कडक शासन करावे यासाठी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे A P I Hemant Patil यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी तालुक्यातील व्हॉइस ऑफ मीडिया व व्ही ओ एम इंटरनॅशनल फोरमचे भारतीय पत्रकार संघ, पत्रकार सेवा संघ आदी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांवर
हल्लेखोरांवर कारवाई, हल्लेखोरांवर कारवाई. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
दिनांक वीस रोजी जो पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आज शिरपूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलो आहेत. आमची पोलीस उपविभागीय अधिकारी व उपविभागीय अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आमचं एकच म्हणणं आहे, ज्यांनी हा जीवघेणा जीवघेणा हल्ला केला त्या गावगुंडांवर तातडीने कारवाई करून त्यांना कठोर असे शासन दिले पाहिजे, अशी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने मागणी करीत आहोत. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.